कालूसिंग दादा वळवी.
अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सलीबार, उमरीमाळ, टाब, वालंबा येथील काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार आमशा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशाने काँग्रेस व भाजपाला मोठे खिंडार पडले आहे. अक्कलकुवा येथे आमदार कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालूसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, टाब वाळंबा येथील वनसिंग पाडवी, दिवल्या राऊत, बोंड्या पाडवी, वाजा पाडवी आदींसह कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी आमदार आमशा पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. Nand Darpan Newsसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.